हॉल तिकीट न दिल्यानं विद्यार्थ्यांची परीक्षा बुडालेली आहे. छत्रपती संभाजीनगर मधला हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर मधील साई कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूट मधला हा प्रकार समोर आलाय. जवळपास दोनशे विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळालं नाही. एमसीएच्या पहिल्या वर्षाचा पेपर जो आहे त्या पेपरला विद्यार्थी मुकलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यामुळे अश्रू अनावर झाले. हॉल तिकीट मिळालं नसल्यानं या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या परीक्षा विभागात धाव घेतली. यावेळेस कॉलेजनं परीक्षा शुल्कच भरलं नसल्यानं हॉल तिकीट तुम्हाला मिळालं नसल्याचं सांगण्यात आलं. रात्री उशिरा हॉल तिकीट दिल्याचं विद्यापीठानं सांगितलं, पण विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळालीच नाही आणि विद्यापीठाच्या या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुलांकडनं भरमसाठ फी घेऊन, पैसे घेऊन, परीक्षा शुल्क घेऊन सुद्धा त्यांना हॉल तिकीट वेळेत न मिळाल्यामुळे त्यांचा पहिलाच पेपर बुडालेला आहे. त्यामुळे वर्ष वाया जाते की काय अशी भीती आता या विद्यार्थ्यांना सतावत आहे. याबाबत विद्यार्थी संतप्त झाले होते आणि याबाबत त्यांनी आपल्या विद्यापीठाबाबत नाराजी सुद्धा व्यक्त केली.